बँकेचे समजा पतसंस्थेचे ते अध्यक्ष झालेले आहेत. त्यानंतर सरांची पर्सनॅलिटी मल्टी डायमेन्शनल आहे, म्हणजे एकाच वेळेला ते दहा कामं एका ठिकाणाहून करतात. आपल्याला आपलं एकच काम चांगल्या पद्धतीने करता येत नाही, पण ते दहा कामंही यशस्वीपणे सांभाळतात आणि चांगल्या दर्जाचे कामं ते नेहमी साकारत असतात. असो, खूप काही या ठिकाणी सांगता येऊ शकतं. मी फार या ठिकाणी वेळ न घेता सरांचंही आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे, त्याच्यामुळं पुनश्च एकदा आपणा सर्वांच्या वतीनं सरांना शुभेच्छा देतो. सरांना निरामय आरोग्य आणि जे जे त्यांचं जीवनामध्ये त्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे अजूनही ते सर्व पूर्ण हो अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काहीतरी लोकांसमोर विडंबन केल्यासारखं वागणे हे काही माझ्या मनाला पटणारी गोष्ट नाही. आणि वाढदिवस साजरा करण्याच्या कम्प्लिटली विरोधातला मी माणूस, परंतु पाडेल सरांचा मला फोन आला. डॉक्टर पाडेल सर आपले ज्येष्ठ प्राध्यापक, ते म्हणे सर आता शेवटचा वाढदिवस आहे विद्यालयातला आणि सर्व आपले प्राध्यापक आणि सर्व छात्राध्यापक छात्राध्यापिका यांची सर्वांची इच्छा आहे किंवा तुम्ही वाढदिवसाचा आनंद घेऊ द्या आणि तुम्ही नाही म्हणू नका. तुम्ही मला माहिती आहे तुम्ही नाही म्हणणार आहात, परंतु मी नाही तिथं, पण तुम्ही नाही म्हणू नका. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, सर्व आपण एका कुटुंबातले आहोत आणि प्रत्येकानं आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीविषयी सद्भावना जोपासणं हे अत्यंत महत्त्वाचं काम असतं. कारण प्रत्येकामध्ये एकमेकांविषयी जेव्हा आदर निर्माण होतो तेव्हा निश्चितपणे आपल्याला आयुष्याचं मार्गक्रमण क्रमण करण्यासाठी एक वेगळी ऊर्जा मिळत असते. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मी उपस्थित झालो आणि आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं माझं स्वागतसुद्धा केलं. वाढदिवस साजरा करण्यासाठी म्हणजे आतापर्यंत काही असं केक कापणे केक कापण्याचा प्रकार आतापर्यंत काही केला नाही. हा पहिला केक कापला आहे तुम्ही, म्हणजे आता असं म्हणायला हरकत नाही का हा पहिला माझा वाढदिवस तुम्ही साजरा केला.
कारण आता यापुढचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये फक्त बाहेरून मार्गदर्शनाची भूमिका राहणार आहे. माझे जे जुने जे काही सहकारी असतील, जे काही माझे जुने संबंध, जे काय प्रशासनामध्ये अनेक ठिकाणी ज्या ओळखी आहेत त्या ओळखींचा फायदा कोणाला करून देता येतो का, यासाठीच आपल्याला आता पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणं आहे. म्हणजे पुढचं जे आयुष्य आहे ते फक्त प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन अत्यंत आनंदमय पद्धतीनं कसं जगता येईल असं माझं ध्येय आहे. आणि मी सरांनी सांगितलं की बा ते एका ठिकाणी राहत नाही, एका ठिकाणी राहून दहा कामं करतात, तर ती माझी सवय आहे. आणि ही ऊर्जा मला कुठून मिळते हे काही मला सांगता येणार नाही, परंतु माझं मत असं म्हणतं आहे की मी प्रत्येकाला कुठंतरी मदत करण्याचा प्रयत्न करतो आणि मी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो आणि म्हणूनच का काय की मला एक वेगळी ऊर्जा मिळते आणि त्यामुळंच हा जो इतका मान सन्मान मिळतोय तर त्याचं कारणच सर्वात महत्त्वाचं ते. आणि तुम्ही पाहता अलीकडच्या काळामध्ये मी शिवाजी शिक्षण संस्थेच्या कार्यकारी परिषदेमध्ये का कार्यरत झालो, पण तुम्हाला आपल्या अध्यापक विद्यालयाचा खरा प्राचार्य पाहण्याचा योग आला नाही. खरा प्राचार्य पाहण्याचा योग दोन हजार सतरा पूर्वी जर तुम्ही कदाचित असते किंवा दोन हजार सतरा पूर्वीचे जे आमचे छात्र अध्यापक आहेत, जे शिक्षक आहेत, ते आज अनेक ठिकाणी प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या नोकऱ्यांमध्ये कार्यरत आहेत. त्या किंवा आम्ही आमच्या जीवनामध्ये कदाचित कमी गुण मिळाले असतील, परंतु कमी गुण मिळून सुद्धा आम्ही जे आमच्या जीवनात यशस्वी झालो तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते वाया सरांनी लावून दिलेली शिस्त आहे. आमचा एका इथंच एक शेख गफ्फार म्हणून सवण्याचा विद्यार्थी आहे, तो इथं मोठे क्लासेस घेतोय. म्हणजे आता त्याला नोकरीची गरज नाही, कारण त्याच्याकडे जवळपास दोनशे ते अडीचशे विद्यार्थी ट्युशनला आहेत. आणि तो म्हणे मी खूप प्रयत्न केला नोकरी लागण्यासाठी, परंतु नोकरी मिळाली नाही.
मग नोकरी मिळत नाही म्हणून मग आपण काहीतरी केलं पाहिजे आणि मग क्लासेस सुरू केले. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये क्लासेसचं काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं सुरुवात करत असताना मला आठवण व्हायची ती वाया सरांची किंवा वाया सरनं शिस्त लावली की एक मिनटं बी उशीर आला तर मात्र रिटर्न केलेलं कॉलेजमध्ये येऊ दिलं नाही मी, बरं का. आणि तो आम्ही आज जे यशस्वी झालेलो आहे ते फक्त वाया सरांमुळं झालेलो आहे. आणि तुम्ही जर ती शिस्त आमच्यामध्ये लावली नसती तर कदाचित आम्हाला काहीही करता आलं नसतं. कारण शिस्त ही जी आहे तर ही शिस्त स्वतःपासून लावावी लागते. सतरानंतर मी अनेक संस्थेच्या कामामध्ये व्यस्त झाल्यामुळं मला त्या कामाचा जास्त हे असल्यामुळं तुमच्याकडं फारसं लक्ष देता नाही आलं. परंतु प्राध्यापक मंडळी होती तर त्यांना ज्या शिस्तीच्या सवयी माझ्या वागण्यातून मिळालेल्या होत्या, मी त्यांना शिस्त लावलेली नाही, परंतु माझ्या वागण्यातून ते शिस्त शिकले. त्याच्यामुळं मला अगदी मोबाईलवर आपलं कॉलेज सहजमध्ये चांगल्या शिस्तीमध्ये चालवता आलं. तर याचं कारणच असं की मी स्वतःपासून जी शिस्त सुरू केली ती इतरांनी आपोआप स्वीकारली. म्हणजे पूर्वी तर असं होतं की परिसरामध्ये स्वच्छतासुद्धा करायचं सांगायचं काम नव्हतं, कारण मी जर गेटमधून प्रवेश केला आणि मला कुठंही जरी कागद काही कचरं दिसलं तर मी स्वतः उचलायचो. त्याच्यामुळं हे लोक आपोआपच म्हणायचे रस्त्या गिस्त्यात कुठंच काही कागद वगैरे ठेवायचे नाही, आणि ते सर आले की पहिले कागद उचलतात. आणि वर्गामध्ये सुद्धा मी माझं ठरलेलं वर्क जे होतं ते नियमितपणे करायचं सतरापर्यंत. पण सतरानंतर मात्र वर्किंगमध्ये फक्त प्रशासनामध्ये काम चांगल्या पद्धतीनं केलं. नाही तर दोन हजार सतरापूर्वी जर माझं साडेदहाला मी कॉलेजमध्ये हजर राहायचो तर त्याच्यापूर्वी मी साडेदहाला घरून जर निघलो आणि घरी जर स्वयंपाक तयार नसला तर मी साडेदहाला निघून आलो तर दिवसभर उपाशी राहिलेलो बरं का. त्याच्यामुळं घरीसुद्धा माहीत होतं की आपलं दहाला म्हणजे दहाला सगळं तयार असलं पाहिजे. हे जे हे जे मला सवयी लागल्या होत्या त्या सवयी मलासुद्धा माझ्या कुटुंबातून किंवा इतर चांगल्या व्यक्तींकडून शिकायला मिळालेल्या होत्या. आणि आमचे सर नेहमी सांगायचे किंवा शिस्त ही दुसऱ्याला लावायची नसते, शिस्त ही स्वतःला लावून घ्यायची असते. आणि शिस्त सुरू करायची जर असेल तर ती स्वतःपासून सुरू करावी लागेल. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला म्हणतो तुम्ही उशिरा का आले, तर पहिले आपण त्याच्या अगोदर आलं पाहिजे. आणि आपण जर त्याच्या अगोदर शाळेमध्ये हजर असलं तर निश्चितच त्याला उशिरा का आले विचारण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. म्हणून मी सर्वात सर्वांना हेच सांगत असतो की बा शिस्त ही पहिले स्वतःला लावून घ्या आणि नंतर मग ती आपोआपच दुसरे लावून घेत असतात. तर हे सगळं जे या अध्यापक विद्यालयाचं नावलौकिक आहे, तर या नावलौकिकामध्ये मध्यंतरीच्या काळात अनेक कॉलेजेस फक्त कागदावर चालायचे, पण मात्र आपलं अध्यापक विद्यालय पूर्ण अकरा ते पाच म्हणजे पाच वाजायला पाच मिनटंसुद्धा कमी असताना कधी सुटलं नाही. याचं कारण असं की आपण ठरवून दिलेलं होतं. बरेचसे पालक यायचे की बा आम्ही ॲडमिशन घेतो, आमचं कॉलेजमध्ये येणं जमत नाही. आपण सांगायचं की कॉलेजमध्ये जर येणं जमत नसेल तर मात्र त्याला मग दुसरं कोणतं ज्या कॉलेजला जायचं काम नाही अशा कॉलेजला टाका. परंतु आपल्याकडं जी ॲडमिशन मी दिली तर ती ॲडमिशन जो विद्यार्थी रेग्युलर कॉलेजला येईल आणि रेग्युलर हजर राहील, रेग्युलर हजर राहिला म्हणजे त्याला शिकवण्याची जबाबदारी आमची असतेच, तर जे रेग्युलर राहतील त्यांनाच प्रवेश दिला. आणि अक्षरशः जे विद्यार्थी ॲडमिशन घेऊन रेग्युलर आले नाही त्यांना परीक्षेला सुद्धा बसू दिलेलं नाही आणि तो कितीही जवळचा असेल तरी नाही बसू दिलं. त्यामुळंच आपलं हे जे विद्यालय आहे अध्यापक विद्यालय, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकमेव शिस्तीमध्ये चालणारा अध्यापक विद्यालय म्हणून मी म्हणत नाही, तर परिसरातले असंख्य लोक, असंख्य शिक्षक आणि शिक्षणाधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी असेल, शिक्षण विभागातले सगळे लोक हेच म्हणतात की बा शिवाजी अध्यापक विद्यालय हे एकमेव असं अध्यापक विद्यालय आहे की विद्यार्थी म्हणजे प्र डी एडकर लोकांचा कल नसताना सुद्धा तिथं विद्यार्थ्यांची प्रवेश प्रवेश पूर्ण राहायचे आणि प्रवेश तर पूर्ण राहायचेच, परंतु विद्यार्थी पूर्ण वेळ हजर राहून त्यांचं जे काम आहे ते शिस्तीत पूर्ण करायचे. म्हणजेच मध्यंतरीच्या सात आठ वर्ष एकमेव असं अध्यापक विद्यालय होतं की अकरा ते पाच रेग्युलर भरणारा अध्यापक विद्यालय म्हणून आपलं नाव होतं. आणि याचाच परिणाम म्हणून आपले अनेक विद्यार्थी जिद्दीनं ज्या काळात नोकऱ्या मिळत नव्हत्या त्या काळात सुद्धा वेगळं शिक्षण घेऊन जेव्हा जेव्हा या T E T C T E T सुरू झाल्या तेव्हा परीक्षा देऊन स बहुतेक विद्यार्थी आपले बरेचसे नोकऱ्यांमध्ये लागलेले, शिक्षक म्हणून लागलेले. मात्र पान तसं पाहिलं तर इतर कॉलेजेसमधून ज्यांनी फक्त प्रवेश घेतला आणि परीक्षेला दिल गेले आणि पास झाले असे विद्यार्थी T E T C T E T pass झालेले नाही.
म्हणजे आपलं T E T C T E T pass होण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या कॉलेजचेच नोकऱ्यांमध्ये लागलेले, शिक्षकी पेशामध्ये तर लागलेच, पण मध्यंतरीच्या काळात जेव्हा आपल्याकडं शिक्षकाची भरती होत नव्हती तेव्हा अनेक मुलं पोस्टामध्ये तर इतके मुलं लागलेले आहेत आपले की कोणत्याही पोस्टामध्ये गेलं तर एक दोन तीन मुलं तरी आपले डी एड झालेले तिथं नोकऱ्यांमध्ये सापडतात. त्यानंतर तहसीलमध्ये, पाटबंधारेमध्ये क्लर्क असतील, अशा अनेक नोकऱ्यांमध्ये हे मुलं गेले. याचं कारण असं तेही सांगतात की आम्ही अध्यापक विद्यालयामध्ये सातत्यानं शिक्षण घेऊन वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं सुद्धा ज्ञान त्याच ठिकाणी आम्हाला मिळाल्यामुळं आम्ही आमच्या जीवनामध्ये यशस्वी झालो. आमचं जे ध्येय होतं ते आम्ही नोकरी लागण्याचं ध्येय पूर्ण करू शकलो. म्हणून तुम्हीसुद्धा आता भावी शिक्षक आहात, तुमच्यामध्ये एक चांगला उत्साह आहे आणि अत्यंत चांगल्या शैक्षणिक वातावरणामध्ये तुम्ही शिक्षण घेतात. निश्चितपणे तुम्ही जर मी मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की बा आपल्याला आपल्याला जे क्षेत्र निवडायचं आहे त्या क्षेत्रामध्ये अशी मेहनत करा की आपलं जे ध्येय आहे ते ध्येय साध्य झालंच पाहिजे. म्हणजे परिश्रम असे करा किंवा प्रयत्न असे करा की यश आपल्या हातून सुटता कामा नये. निश्चितच हे जर तुम्ही केलं तर तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहे. कारण मी तुमच्यासारखाच D Ed first year second year pass झालेला विद्यार्थी होतो. D Ed first year second year झाल्याबरोबर नोकरी आमच्या काळामध्ये असं होतं की डी एडला प्रवेश घेतल्याबरोबर लोक गावातले म्हणायचे मास्तर मास्तर म्हणायचे, कारण तेव्हा नोकरी सहज लागायची. डी एड झाला म्हणजे डी एडला प्रवेश घेतला की शिक्षक झाला म्हणायचे, डी एड झाला की निकाल कधी लागतो याची वाट पाहायची आणि निकालाच्या लगेच ताबडतोब नोकरी मिळायची. तेव्हाचा काळ नोकरी ताबडतोब मिळायची. आणि आम्हीसुद्धा डी एड करून मी स्वतः सात वर्ष प्राथमिक शिक्षकाची नोकरी केलेली आणि सात वर्ष प्राथमिक शिक्षकाची नोकरी करत असताना त्या काळामध्ये डी एडवाल्यांना बी ए फर्स्ट इयरला प्रवेश मिळत होता. मी बारावी पास करून B A, M A, M Ed ज्या काय परीक्षा असतील त्या सगळ्या इन सर्व्हिसमध्ये, कारण वाचन चांगलं जर असलं माणसाचं तर आपोआपच त्या परीक्षा देण्याची ओढ निर्माण होते. म्हणून मी वा वारंवार हेच सांगतो की बा आपण शिक्षक आहे ना, मग शिक्षकांना सातत्यानं वाचन करत राहिलं पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला पाहिजे. आणि जर तुम्हीसुद्धा पुढच्या काळामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर पुस्तकाचं आणि तुमचं अंतर पडता कामा नये. सातत्यानं वेगवेगळी पुस्तकं आणून त्याचं वाचन केलं पाहिजे, त्यातून ज्ञान मिळवलं पाहिजे. निश्चित तुम्ही यशस्वी होणार आहे. मी सात वर्ष प्रायमरी टीचरची नोकरी केली, पाच वर्ष हायस्कूल टीचरची केली, सात वर्ष अध्यापक विद्यालयामध्ये प्रा प्राध्यापक म्हणून नोकरी केली आणि गेल्या एकवीस वर्षापासून मी प्राचार्य म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. आणि या एकवीस वर्षाच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या हातून झालं आणि आजही परिसरामध्ये आम्हाला जो मान सन्मान मिळतो तो फक्त कोणामुळं मिळतो, आमच्यामुळं नाही, तर आमच्या घडलेल्या विद्यार्थ्यांमुळं. आमचे जे विद्यार्थी चांगल्या ठिकाणी काम करतात त्या विद्यार्थ्यांमुळं आम्हाला आज समाजामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये मान सन्मान मिळतो. म्हणून तुम्हीसुद्धा त्या दृष्टीनं मार्गक्रमण जर केलं तर निश्चितच मला ह्या ज्या तुम्ही प्रेमपूर्वक आदरपूर्वक शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा निश्चितपणे मला मिळाल्या असं मी समजायला हरकत नाही. निश्चित तुम्हाला सर्वांनासुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमचं पुढचं भावी आयुष्य जे आहे ते निरोगी दीर्घायुष्य लाभो. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्या ज्या काही कल्पना तुमच्या मनामध्ये असतील त्या पूर्णत्वास जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि शिक्षक म्हटलं की